न्हावा शेवा वाहतूक शाखेने वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्या वाहन चालकांवर मोठी कारवाई केली आहे. विशेष मोहीम राबवून पोलिसांनी आतापर्यंत तब्बल दहा हजार सातशे वाहन चालकांकडून मोटर वाहन कायद्याच्या विविध कलमांनुसार एकूण सहा लाख ब्याण्णव हजार रुपयांचा दंड वसूल केला आहे. न्हावा शेवा वाहतूक शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जी एम मुजावर यांनी दिलेल्या माहितीनुसार या कारवाईत रस्त्यावर अवैधपणे वाहने उभी करणाऱ्या चार हजार चारशे एकेचाळीस वाहन चालकांचा समावेश आहे. या बेशिस्त वाहन चालकांकडून दंड वसूल करण्यात आला आहे. यासोबतच वाहन चालवताना सीट बेल्ट न ला वापरणाऱ्या एक हजार सातशे चौऱ्याहत्तर वाहन चालकांवर देखील कारवाई करण्यात आली आहे. दुचाकी चालवताना हेल्मेट न वापरणाऱ्या दोन हजार चारशे एकोणसाठ चालकांविरुद्ध देखील पोलिसांनी कठोर पावले उचलली आहेत. वाहतूक सिग्नलचे उल्लंघन करणाऱ्या चारशे वाहन चालकांना दंड ठोठावण्यात आला आहे. सर्वात गंभीर म्हणजे मद्यपान करून वाहन चालवणाऱ्या सत्तेचाळीस बेजबाबदार चालकांविरुद्ध देखील पोलिसांनी कारवाई केली आहे. नवी मुंबईचे पोलीस उपआयुक्त तिरुपती काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली ही विशेष मोहीम यशस्वीरित्या पार पडली.